दावा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी केलाय. आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूनेच आहोत, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हीच आमची भूमिका आहे. मात्र जरांगे पाटील ज्या सगळे सोयऱ्यांची मागणी करतायत त्या पद्धतीने आरक्षण दिल्यास कोर्टात ते टिकणार नाही. पुण्यात आषाढी वारीच्या तयारीसाठी झालेल्या बैठकीमध्ये मंत्री गिरीश महाजनांनी हा दावा केलाय. कायद्याच्या चौकटीत राहूनच सरकार मराठा समाजाला आरक्षण देईल असं आश्वासनही महाजनांनी यावेळी दिलेलं आहे.
जरांगे पाटलांचं समाधान होत नसेल तर त्याला आता आम्ही काय, आता सगळे सोयरे, त्यांचं म्हणणं सगळे सोयऱ्यांना द्या, ते कोर्टामध्ये कुठे टिकणारच नाही, ते टिकणारच नाहीये आणि असं आरक्षण देता येत नाही मला तरी वाटतं, मला जी माहिती त्याप्रमाणे. पण पुन्हा सुद्धा त्याच्यामध्ये काही करता येण्यासारखं असेल तर निश्चित सरकार त्या बाबतीमध्ये विचार करेल.
पहिल्या दिवसापासूनची सरसकटची मागणी. ह्याच गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं की त्यांचं लय पोट दुखत आहे म्हणे, आणखीन वेगळा शब्द वापरला होता त्यांनी. मग हे मीडियात तिथं बसलेले होते. मग सगळे सोयरे टिकतं म्हणण्यासाठी जज पाठवणार तुम्ही, आणि आता कायद्याची भाषा तुम्ही आम्हाला शिकवणार, म्हणजे याचा अर्थ जजला त्यावेळेस न्यायमूर्ती जे आले होते त्यांना कायदा कळत नाही असं म्हणायचं आहे का गिरीश महाजन साहेबाला? बरं, त्यांनीच पाठवलेले चार न्यायमूर्ती होते ना. हे देशातलं पहिलं आंदोलन असं की त्या आंदोलनाला जजेस पाठवले सरकारनं. त्याच्यात एक मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष एम जी गायकवाड साहेब पाठवले. म्हणजे जे कायद्यात आरक्षण घालायची तरतूद करतात यांनाही कायदा कळत नाही असं गिरीश महाजन साहेबाला म्हणायचंय का? मग मग तुम्ही ते पाठवले कशाला होते? शब्द पण तुम्हीच देणार, सगळे मराठ्यांची व्याख्या आम्ही सांगितली तसे तुम्हीच घेणार, आणि आता टप्प्यात आल्यावर तुम्ही असं म्हणणार की ते टिकणार नाही. याचा अर्थ ते सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी शंभर टक्के टिकणार आहे, परंतु गिरीश महाजन साहेबांनी तयारी केली वाटतं ते टिकू द्यायचं नाही.